नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बघूया सोयाबीनचे आजचे बाजारभाव. आज दिनांक आहे अठ्ठावीस जानेवारी. जळगाव कमीत कमी छत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त सदोतीसशे, सरासरी छत्तीसशे पंच्याहत्तर. कारंजा कमीत कमी चौतीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे पन्नास, सरासरी छत्तीसशे पंच्याहत्तर. राहता कमीत कमी सदोतीसशे, जास्तीत जास्त सदोतीसशे नव्वद, सरासरी सदोतीसशे पंच्याहत्तर. अमरावती कमीत कमी बत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त सदोतीस साठ, सरासरी पस्तीसशे पाच. अमळनेर कमीत कमी छत्तीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे चोपन्न, सरासरी छत्तीसशे चोपन्न. हिंगोली कमीत कमी सदोतीसशे तीस, जास्तीत जास्त अडतीसशे अठ्ठ्याहत्तर, सरासरी अडतीसशे चार. मेहकर कमीत कमी तेहतीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे साठ, सरासरी पस्तीसशे. लातूर कमीत कमी सदोतीसशे पन्नास, जास्तीत जास्त अडतीसशे नव्वद, सरासरी अडतीसशे रुपये क्विंटल. अकोला कमीत कमी तेहतीसशे, जास्तीत जास्त सदोतीसशे पन्नास, सरासरी सदोतीसशे. परभणी कमीत कमी सदोतीसशे एक, जास्तीत जास्त सदोतीसशे त्रेपन्न, सरासरी सदोतीसशे पन्नास. उमरखेड कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त सदोतीसशे, सरासरी छ छत्तीसशे. कळंब उस्मानाबाद कमीत कमी सदोतीसशे पस्तीस, जास्तीत जास्त अडतीसशे पंधरा, सरासरी अडतीसशे. बाबुळगाव कमीत कमी चौतीसशे एक, जास्तीत जास्त अडतीसशे पन्नास, सरासरी छत्तीसशे एकतीस. जिंतूर कमीत कमी छत्तीसशे पंधरा, जास्तीत जास्त सदोतीसशे एक्क्याण्णव, सरासरी सदोतीसशे. काटोल कमीत कमी तीन हजार एक, जास्तीत जास्त सदोतीसशे एक्कावन्न, सरासरी पस्तीसशे वीस. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.